विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, MIDCसाठी जर आपण फॉर्म भरला असेल कधी तर 2023मध्ये, तर त्या संदर्भात एक सूचनापत्र आलं आहे, याविषयी आपण माहिती घेऊयात. तर लक्षात घ्या, सरळ सेवा भरती 2023 सूचनापत्र. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत गट अ, गट ब आणि गट क या संवर्गातील 34 संवर्गातील 802 पदे भरण्याबाबत 14/8/2023 रोजी वर्तमानपत्रांमध्ये व महामंडळांच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानुसार 2 सप्टेंबर 2023 ते 25 सप्टेंबर 2023 या कालावधीत उमेदवारांना ऑनलाईन अर्ज सादर करण्याची सुविधा महामंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यानुसार इच्छुक उमेदवारांनी स्पर्धा परीक्षेसाठी अर्ज सादर केले आहेत. जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या 34 संवर्गांपैकी 11 संवर्गांसाठीची स्पर्धा परीक्षा 30 मार्च, 2 एप्रिल आणि 3 एप्रिल रोजी घेण्यात आली. म्हणजे जी 34 दिले होते त्यापैकी 11 संवर्गांची परीक्षा झाली आणि बाकी संवर्गांची बाकी, बरोबर. तर दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील काय तर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 26 फेब्रुवारी 2024नुसार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजेच काय SCBC प्रवर्गातील आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतुदी सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय 27 फेब्रुवारी 2024नुसार महामंडळातील 34 संवर्गांच्या एकूण 802 पदांसाठीच्या जाहिरातीकरिता लागू आहेत. लक्षात घ्या, आता हा शासन निर्णय कधी आला? 27 फेब्रुवारी 2024. ॲडव्हर्टाइजमेंट कधी? तर मागेच. परंतु त्यांचं म्हणणं काय की जो शासन निर्णय ना त्या जाहिरातीसाठी लागू आहेत. तसेच महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय 7 सप्टेंबर 2023 अन्वये महामंडळाच्या सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत ज्या उमेदवारांनी अराखीव म्हणजे काय खुला ओपन व आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजेच काय EWS प्रवर्गामधून अर्ज सादर केले आहेत, परंतु ते इतर मागासवर्गातील म्हणजेच काय कुणबी, कुणबी मराठा, मराठी कुणबी या प्रवर्गामध्ये मोडतात अशा उमेदवारांना इतर मागासवर्गातून अर्ज सादर करण्याची संधी देणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, त्यांचं म्हणणं काय की तुम्ही लक्षात घ्या, ही जी जाहिरात आहे त्या अनुषंगाने जर विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरला असेल, कशातून भरला, भले तुम्ही कुणबी मराठा आहेत बरोबर, परंतु तुम्ही ओपनमधून फॉर्म भरला, परंतु तुम्हाला आता कोणती कॅटेगरीतून ते तुम्हाला फॉर्म भरण्याची संधी देणार आहे तर SEBC याच्यातून तुम्हाला फॉर्म भरण्याची विद्यार्थी मित्रांनो संधी देणं गरजेचं आहे असं ते म्हणताय. तर लक्षात घ्या, सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत 34 संवर्गातील बिंदू नामावली अद्ययावत केली असून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांकरिता आरक्षण निश्चित करण्यात आलं आहे. महामंडळाने 34 ऑगस्ट 2023 रोजी प्रसिद्ध केलेल्या सरळ सेवा भरती 2023 जाहिरातीतील 34 संवर्गातील 23 संवर्गांमध्ये बरोबर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरता पदे आरक्षित करून 34पैकी 23 संवर्ग, बरोबर का? तर बाकीच्यांची एक्झाम झाली. आरक्षित सुधारित 23 संवर्गाच्या सामाजिक व समांतर आरक्षण तपशील खालीलप्रमाणे आहेत. परत या ठिकाणी बघूयात आपण 34पैकी किती जणांची विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी एक्झाम झाली, तर 11 संवर्गांची परीक्षा ऑलरेडी झाली. तर मग उर्वरित संवर्ग किती झाले या ठिकाणी, तर 23 संवर्ग. तर आता या ठिकाणी एकूण 34 संवर्गांपैकी 23 संवर्गांमध्ये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील पदे आरक्षित दर्शवून 23 संवर्गांचा तपशील खालीलप्रमाणे. तर मग आता कोणकोणते याच्यामध्ये, उपअभियंता स्थापत्य गट अ, त्यानंतर सहाय्यक अभियंता गट ब, त्यानंतर सहाय्यक अभियंता विद्युत गट ब, त्यानंतर सहाय्यक रचनाकार, त्यानंतर सहाय्यक वास्तुशास्त्रज्ञ लेखाधिकारी, त्यानंतर क्षेत्र व्यवस्थापक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी, त्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणी, त्यानंतर लघु टंकलेखक गट क, त्यानंतर लिपिक टंकलेखक गट क, वरिष्ठ लेखापाल गट क, त्यानंतर तांत्रिक सहाय्यक गट क, त्यानंतर वीजतंत्री गट क, पंपचालक गट क, जोडारी गट क, त्यानंतर सहाय्यक आरेखक गट क, अनुरेखक गट क, भूमापक गट क, त्यानंतर सहाय्यक अग्निशमन अधिकारी गट क, चालक यंत्र गट क, अग्निशमन विमोचक गट क. त्यानंतर अशा पद्धतीने हे जे 23 संवर्ग आहे यांकरता आता त्यांनी सुधारित दिली. जर तुम्ही OBCमध्ये म्हणजे जर तुम्ही कुणबी मराठा आहात तर तुम्हाला नव्याने फॉर्म भरण्याची संधी या ठिकाणी देण्यात येणार आहे. पुढे माहिती घेऊयात. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील आरक्षण अधिनियम 26 फेब्रुवारी 2024 मधील तरतुदीनुसार महामंडळाने 14 ऑगस्ट 2023 रोजी 34 संवर्गाच्या भरतीसाठी प्रसिद्ध केलेल्या मूळ जाहिरातीतील सहयोगी रचनाकार, उपरचनाकार, उपमुख्य लेखा अधिकारी, कनिष्ठ अभियंता, विभागीय अग्निशमन अधिकारी, कनिष्ठ संचार अधिकारी, वीजतंत्री श्रेणी 2 ऑटोमोबाईल या 7 संवर्गाच्या पदांमध्ये सामाजिक व समांतर आरक्षणात बदल झाले नाही. व्हॅकन्सी किती असतील, बिंदू नामावली किती असतील, त्यामुळे तुम्ही याच्यातून जर फॉर्म भरला असेल तर यामध्ये कोणतेही बदल होणार नाही. तसेच कार्यकारी अभियंता स्थापत्य, उपअभियंता, सहाय्यक व गाळणी निरीक्षक या 4 संवर्गाच्या पदांमधील सामाजिक व समांतर आरक्षणात बदल होत नाही. तथापि 7 सप्टेंबर 2023 रोजी गठीत मान्य न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीच्या शिफारशीनुसार राज्य शासनाच्या निर्णयानुसार कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी नोंदी सापडलेल्या राज्यातील मराठी समाजातील इतर मागास प्रवर्गाचे प्रमाणपत्र प्राप्त केल्या, परंतु मूळ जाहिरातीतील वयाधिक ठरल्यामुळे अर्ज सादर न करू शकलेल्या उमेदवारांना सदर पदांकरिता नव्याने अर्ज सादर करण्याची संधी देणे आवश्यक आहे. अशा उमेदवारांनी नव्याने अर्ज सादर करण्याची संधी देण्याची लिंक उपलब्ध करून देण्याकरता IBPS यांना कळवण्यात आले आहेत. जर तुम्ही फॉर्म भरू शकले नाहीत उर्वरितसाठी तर तुम्ही फॉर्म विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी भरू शकता.
पुढील पॅराग्राफ काय सांगतोय? सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षणाची अंमलबजावणी करण्याकरिता 7 सप्टेंबर रोजीच्या शासन निर्णयानुसार माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त समितीच्या शिफारशीनुसार इतर मागासवर्गाचे प्रमाणपत्र प्राप्त केल्यामुळे उमेदवारांच्या करावयाच्या कारवाईबाबत शासनाचे अभिप्राय मागवण्यात आले होते. त्यास अनुसरून विद्यार्थी मित्रांनो, प्राप्त अभिप्रायानुसार दिलेल्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन 23 संवर्गांच्या पदाकरिता सामाजिक व समांतर आरक्षणात बदल होत असल्यामुळे खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात येणार आहेत. तर पहिल्यांदा काय करण्यात येईल? राखीव आणि जर तुम्ही EWS प्रवर्गातून जर फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला SEBC प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त केले असल्यास तुम्हाला आता SEBC प्रवर्गाचा दावा करण्याबाबतचे विकल्प देणे गरजेचं आहे. म्हणजेच काय, तुम्ही SEBCमधून येत असेल तर तुम्हाला आता या ठिकाणी विकल्प दिला जाणार आहे. त्यानंतर ज्यांना कुणबी नोंदी सापडलेल्या राज्यातील मराठा समाजातील पात्र उमेदवारांना इतर मागासवर्गाचे जात प्रमाणपत्र वितरित करण्याबाबतची कारवाई सुरू आहे. त्यामुळे महामंडळातील सरळसेवा भरतीमध्ये राखीव आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल प्रवर्गातून अर्ज केलेल्या उमेदवारांना इतर मागासवर्ग प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त केले असल्यास त्या उमेदवारांना इतर मागास प्रवर्गाचा दावा करण्याबाबत विकल्प दिला जाणार आहे. त्यानंतर राखीव प्रवर्गातील जे उमेदवार मूळ जाहिरातीकरता वयाधिक ठरल्यामुळे अर्ज सादर करू शकले नाहीत, अशा अराखीव प्रवर्गातील उमेदवारांना SEBC प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र सादर केल्यास त्यांना नव्याने अर्ज सादर करता येणार आहे. तर लक्षात घ्या, तुमचं म्हणणं काय, तुम्ही खुला प्रवर्गात आहे, बरोबर, आणि तुम्हाला एज क्रायटेरिया असतो आणि जे मागासवर्गीय असतात त्यांना एज क्रायटेरिया थोडा शिथिल असतो. आता लक्षात घ्या, जर तुम्हाला जात प्रमाणपत्र भेटले आणि जर तुम्ही आता वयाच्या याच्यात जर बसत असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर अराखीव प्रवर्गातील कुणबी नोंदी सापडलेल्या राज्यातील मराठा समाजातील जे उमेदवार मूळ जाहिराती करतात वयाधिक ठरल्यामुळे अर्ज सादर करू शकलेले नाहीत, अशा अराखीव प्रवर्गातील उमेदवारांना इतर मागास प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र सादर केल्यास त्यांना नवीन अर्ज सादर करू शकणार आहे. सेम. त्यानंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024 अन्वये SEBC प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त केलेल्या उमेदवारांना तसेच 7 सप्टेंबर रोजी गठीत माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे समितीच्या शिफारशीनुसार राज्य शासनाच्या निर्णयान्वये नोंदी सापडलेल्या राज्यातील मराठा समाजातील इतर मागास वर्गाचे जात प्रमाणपत्र उपलब्ध झालेल्या उमेदवारांना इतर कोणत्याही सामाजिक आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या व्यक्तीस कोणत्याही परिस्थितीत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गाचा लाभ अनुज्ञेय असणार नाही. तर त्यांचं म्हणणं काय, जर तुम्ही कुणबी याच्यात जर येत असाल, बरोबर, आणि तुम्हाला जर सर्टिफिकेट पण इश्यू केलं असेल तर तुम्हाला त्याच्यातूनच फॉर्म भरावा लागेल. तुम्हाला जे EWS आहे, बरोबर, म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल, त्याचा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लाभ भेटणार नाही. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरू शकता, परंतु जो EWS criteria आहे त्याचा तुम्हाला लाभ भेटणार नाही.
अराखीव प्रवर्गातील जे उमेदवार मूळ जाहिरातीकरता वयाधिक ठरल्यामुळे अर्ज सादर करू शकले नाहीत, अशा अराखीव प्रवर्गातील उमेदवार SEBC व इतर मागासवर्गाचे प्रमाणपत्र सादर करून नव्याने अर्ज सादर करणे शक्यता असल्यामुळे परीक्षा घेण्यात आलेल्या 11 संवर्गांपैकी 8 संवर्गांसाठी 2 टप्प्यांमध्ये परीक्षा घ्यावी लागल्यास परीक्षेचा निकाल नॉर्मलायझेशन पद्धतीने गुणांक निश्चित करून जाहीर करण्यात येईल. त्यानंतर कोणत्याही उमेदवारांनी नव्याने अर्ज सादर न केल्यास पूर्वी झालेल्या परीक्षेच्या आधारे निकाल जाहीर करण्यात येईल. तसेच जे उमेदवार सदर परीक्षेत अनुपस्थित होते त्यांना पुन्हा परीक्षा देण्याची संधी दिली जाणार नाही. तर लक्षात घ्या, ज्यांची परीक्षा देखील झाली आहेत, कोणते 11 संवर्गांपैकी 8 संवर्गांपैकी, बरोबर. तर जर तुम्ही अराखीवमधून फॉर्म भरला असेल, बरोबर, अराखीवमधून जर तुम्ही वयाधिक ठरले असाल, अर्ज सादर करू शकले नाही, अशा अराखीव प्रवर्गातील उमेदवार SEBC व इतर मागासवर्ग प्रमाणपत्र सादर करून नव्याने तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे जी एक्झाम झाली आहेत परंतु तुम्ही अराखीवमध्ये वयाधिक ठरले, बरोबर, म्हणजे तुमचं एज जास्त होतं म्हणून तुम्ही फॉर्म भरू शकले नाही, तर तुम्हाला नव्याने फॉर्म भरता येतील. आणि जर जास्त फॉर्म आले, 2 टप्प्यांमध्ये जर एक्झाम झाली तर नॉर्मलायझेशन त्या ठिकाणी होणार आहे आणि जे अनुपस्थित होतील त्यांना संधी भेटणार नाही. वरीलपैकी कारवाई करण्यासाठी उमेदवारांनी SEBC व इतर मागासवर्गाचे प्रमाणपत्र प्राप्त केले आहेत अशा उमेदवारांना विकल्प सादर करण्यासाठी लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहे. मूळ जाहिरातीकरता वैदिक ठरल्यामुळे अर्ज सादर करू न शकलेले राखीव प्रवर्गातील, बरोबर, जे कुणबी विद्यार्थी आहेत त्यांना विद्यार्थी मित्रांनो नव्याने अर्ज सादर करण्याची लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहेत. तर लक्षात घ्या, याबाबत जे IBPS company आहेत त्यांना लिंक उपलब्ध करून देण्यासाठी सेपरेट सूचनापत्र विद्यार्थी मित्रांनो देण्यात आलं आहे आणि याबाबत जी अधिकची माहिती आहे ती त्यांच्या संकेतस्थळावर विद्यार्थी मित्रांनो उपलब्ध करून दिली जाईल. तसेच आता आपण जर एक्झामची तयारी करत असाल तर मग MIDC लेखासेवा याकरता तांत्रिक प्रश्न आहेत. आपल्यासमोर जेवढे टॉपिक आहेत 15 टॉपिक, त्यावर 1400+ प्रश्न आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे 199 रुपये. तसेच MIDC याचे जे तांत्रिक प्रश्न आपल्याकडे आहेत म्हणजेच महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम यावर 330 प्रश्न अवेलेबल आहेत. प्राईस आहे 99 रुपये. आपण कोणत्याही पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर हा कॉमन सिलेबस आहे, यावर प्रश्न विचारले जाणार आहेत. तसेच माहितीचा अधिकार अधिनियम 2005 यावर शॉर्ट नोट्स अधिनियम PDF आणि 170 प्रश्न उपलब्ध आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे फक्त 49 रुपीज. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम यावर शॉर्ट नोट्स अधिनियम PDF आणि माहिती अधिकार विद्यार्थी मित्र सॉरी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम यावर विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे 120+ प्रश्न आहेत. प्राईस आहे याची फक्त 49 रुपीज, आपण परचेस करू शकता. तसेच आपल्याला सामान्य ज्ञान यावर आधारित 4700+ प्रश्न पाहिजे असेल तर आपण घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान हे सर्व टॉपिक कव्हर होणार आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे 199 रुपये. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने सराव प्रश्नपत्रिका आहेत, 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत, ज्यामध्ये 10 फुल लेंथ टेस्ट आहेत. TCS IBPS मागील परीक्षेत विचारलेले प्रश्न देखील यामध्ये इन्क्लूड करण्यात आले आहेत. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश करण्यात आला आहे.
त्याच पद्धतीने चालू घडामोडी देखील आहेत, ह्या देखील आपण घेऊ शकता. तसेच मराठी व्याकरणाचे 1800+ प्रश्न आहेत, topic wise प्रश्न प्लस नोट्स या ठिकाणी तुम्हाला भेटतील. प्राईज आहे 199. त्याच पद्धतीने इंग्लिशची देखील Question Bank आहे, प्राईज आहे 199. ॲप्टिट्यूडची Question Bank आहेत ज्यामध्ये 1300+ प्रश्न आहेत, प्राईज आहे 199 रुपये. तसेच आपल्याला सिव्हिल इंजिनिअरिंग याची जर Question Bank पाहिजे असेल ती देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. 15,000 topic wise question with explanation available आहेत, ते देखील आपण घेऊ शकतात. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त 499. मेकॅनिकल इंजिनिअरिंगची देखील Question Bank आहे, 12,000+ प्रश्न या ठिकाणी आहेत. हँड रिटन नोट्स देखील यासोबत दिल्या जाईल. प्राईज आहे 499. त्याच पद्धतीने विद्युत अभियंता याकरता 20 टेक्निकल टेस्ट आहेत, प्रत्येकी 40 प्रश्न, प्राईज आहे फक्त 99 रुपये. यापैकी कोणताही मटेरियल पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.